नमस्कार मंडळी, आज आपण अगदी आजीच्या हातची चव चाखता येईल असा कोळंबी रस्सा करणार आहोत. वाटण थोडंसं वेगळं आहे, पण अशा वाटणामध्ये जर तुम्ही कोळंबी रस्सा केलात तर चव अगदी विसरणार नाही अशी चव तुम्ही चाखाल. त्यासाठी इथे मी फायटर कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून धागा काढून घेतलेला आहे. अर्ध्या कोळंबीचं कवर तसंच ठेवलेलं आहे रस्सा करण्यासाठी आणि अर्ध्या कोळंबीचं इथे कवर काढून घेतलेलं आहे, ते मी फ्राय करण्यासाठी ठेवणार आहे. आज आपण रस्सा कसा करायचा तो पाहूयात. इथे कवर सकट जी कोळंबी होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वाटण्यासाठी ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि एक बेडगी मिरची भिजत ठेवली होती ती सुद्धा घालूया. 5 मिनिटं भिजत ठेवली होती, त्याने रंग सुरेख येतो. आणि इथे एक छोटा चमचा धणे घालायचे आहेत, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त अगदी छान आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच फोडणी द्यायला घेऊया. एक टोप घ्यायचा आहे, टोपामध्ये थोडंसं तेल घालूया. लसूण घालायचा आहे ठेचलेला, शक्यतो ठेचलेला लसूणच घालावा, त्यामुळे चव आणखीन वाढते. लसूण तेलावर छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये तेलावरच आपण लाल तिखट घालणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी घालणार आहोत. ती सुद्धा तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कोळंबीचा हलकासा रंग बदललेला आहे. 2-3 मिनिटं छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, त्यामुळे टेस्ट अगदी छान येते. हे बघा, छान अशी परतून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता रंग अगदी हलकासा बदललेला आहे कोळंबीचा. त्यामध्ये आता आपण तयार केलेलं वाटण घालूया. वाटण आवश्यकतेनुसार घालूयात. इथे मी 2 ते 3 चमचा घालणार आहे, बाकीचं वाटण ठेवून देऊया. हे बघा, वाटणसुद्धा छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला रस्सा कितपत पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालायचा आहे. इथे मी 2 चमचे चिंचेचा कोळ घालणार आहे, त्यामुळे आपला कोळंबीचा रस्सा आहे त्याला चव अगदी छान आंबटसर येते थोडीशी. हे बघा, तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ नसेल तर 2 आमसुलाची टापं घातली तरीसुद्धा चालेल. आता कोळंबी शिजेल इथपर्यंत आपण पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटं हे कालवण आहे म्हणजे हा रस्सा आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेते मी आणि 10 मिनिटं छान असं कालवण शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी इथे मी कैरी आहे, कैरीचा सीझन आहे म्हणून मी इथे थोडीशी कैरीसुद्धा घातलेली आहे. अगदी ऑप्शनल आहे पण आमच्याकडे कैरी घालतात म्हणून मी कैरीसुद्धा घातलेली आहे. मीठ घालूयात आणि छान अशी उकळी आणूयात. आता बारीक गॅसवर 10 मिनिटं छान असं कालवण आपण उकळून द्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही, कारण आपली कोळंबी आहे ती मोठी आहे आणि ती छान अशी शिजली गेली पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता 10 मिनिटं, 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि कालवण छान आपलं म्हणजे कोळंबीचा रस्सा छान असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कैरीसुद्धा छान आपली शिजलेली आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला, हे बघा, कैरीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. मस्तपैकी अगदी छान असा कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. वरून फक्त कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.